हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. मी शीतल स्वागत करते आपल्या शीतल श्रीषा चॅनलमध्ये. तर आम्ही इथे बघा वाकडला आलेलो आहोत. तर आता थोडंसं गार्डनला चालू आहे. संध्याकाळी, रात्री चालू आहे, पण दिवसभर काही शूट केलं नाही. आमचा गोंधळ दिवसभर आणि रात्रभर चालूच होता. तर आता बाहेर चाललो आहे गार्डनमध्ये, तर बघूया आपण.
लवकर या म्हणा.
सायकल बिकल घेऊन चालली आहे सई आता.
हा, तू वर, तू वर, तू वर. आता लय खुश.
तिला माहित झालं ना बटन.
मला येते, मी सकाळी चालवली होती.
जोरात पायावर घातली माझ्या साडी.
सई मॅडमची सायकल सवारी. पिऊला सुट्ट्या आहेत, तर म्हटलं जाऊया मामाकडे, कारण खूप दिवस झालं आले नव्हतो मुक्कामासाठी. तर मग आलोय, सुट्ट्या पण आहेत पिऊला. तेवढं जरा लांब नाही प्रवास कुठं केला, फिरायला नाही गेलो, तर इथं चालू आहे. आलो आहोत गार्डनमध्ये. हे बघा, गार्डनमध्ये आलोय. सगळे रिटर्न चाललेत आणि आम्ही आत्ता गार्डनमध्ये आलेलो आहेत खेळण्यासाठी पिऊला घेऊन. पिऊ तर पहिली पळाली, जिम खेळायला गेली. तिकडं ट्राय चालू आहे. शयो झोपी केली. ए पिल्लू, काय बघते तुला? काढा तिला. असतं आता ती मोठी मुलं आहे थोडी, तर ना ते फास्टच खेळणार ना. तर ही अशी चिडचिड करते कुठे खेळायला घेऊन आले का.
मला तिथं बसायला भेटत नाहीये.
जा ना आता, कोणीच नाही राहिलं तिथं, जा तू.
हो. नाही, चांगलं गुडघ्याचा व्यायाम होतोय बरं का.
गुडघ्याचा व्यायाम चालू आहे इकडे सईचा.
आणि तिथं गोशाळा कसं काय?
दाखवा.
देवस्थान सुद्धा इकडं आणलं.
सई ब.
सई, काय कर ना सई, बाय.
सई अजिबात हसत नव्हती, म्हणून मी तिला हसवण्याचा प्रयत्न करत होते, कारण ना ती बाहेर गेल्या सगळे लोक बघून एवढी खुश झालती, तर काय एकदम शांत शांत वाटत होती, म्हणून मी तिला हसवत होते इथं. आणि शेवटी हसली बघा ती इथं, मग मला भारी वाटलं.
बा.
आतुकड बघ.
घाबरला दादा, दादा घाबरला. आता झालंय खेळून पिऊचं, निघालो घरी आम्ही. लेट झालंय अजून जायचं. चालत चालत आलो तो जवळच आहे, जास्त लांब नाही आहे. तर निघतो आता आम्ही. मधून येताना पिऊ इथं नारळ पाणी वगैरे पिली आणि आम्ही तसंच मार्केटला सुद्धा जाणार होतो. मार्केटमध्ये आलोय भाजीला घ्यायला. भाजीला वगैरे घेतलं आणि नंतर मग आम्ही घरी निघालो. तर घरी येता येताच आम्हाला पाणीपुरी खायची होती. मग पाणीपुरी एन्जॉय केली सगळ्यांनी आणि आलो. नंतर काय त्या दिवशी शूट केलं नाही. नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही संध्याकाळी आमच्या घरी निघालो. तर हे बघा सई कशी महागं लागली, तिला आमच्यासोबतच यायचं होतं. हे बघा कशी करते ते.
चल
मी बाहेर.
चल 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 बाळा.
चल सईदा. अगं तुझ्या घरी जायचंय तुला.
चल.
अगं तुम्ही ना, अगं तुमच्या गाडीत बस, तुमच्या गाडीत बस ग.
बाळा चल.
तिला माहिती आपल्या गाडीत बसत आपण त्यांच्या
काय कळतंय बरं. चल माझ्यापाशी ये, चल सई, चल माझ्यापाशी ये. सई माझ्यापाशी ये, चल.
आमचं संदूक बघ.
माझ्यापाशी ये, चल.
डायरेक्ट गाडी बंद.
नको. सई माझ्यापाशी ये. अयो नाक, ए, नाक बघे आता.
खूप सगळी बाहेर आली.
तुम्ही तसला वाहरवली गाडी.
सगळी बाहेर आली.
तिथं लावतो गाडी हा. तिथं लावून येतो, परत येतो.
असे गेले आमचे सुट्टीचे 2 दिवस. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आजच्यासाठी एवढंच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.